नमस्कार. लहान लहान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. तक्रार. आज जरा घाईतच होते. लगबगीने क्लिनिक बंद करून खालच्या डेअरीत दूध घ्यायला गेले आणि ऑर्डर देऊन मी वाट बघत बसले. रोजचा मुलगा नव्हता तिथे. नवीन मुलगा कामाला लागला होता आणि तो प्लास्टिकच्या पिशवीत दूध पॅक करत होता. तेवढ्यात माझं लक्ष त्याच्या उजव्या हाताकडे गेलं. कोपऱ्यापासून त्याला हात नव्हताच. दूध पॅक करत असताना त्याने त्या हाताने नव्हे कोपऱ्याने प्लास्टिकच्या पिशवीला दाब दिला आणि त्यात पटापटा दूध टाकायला सुरुवात केली. पण बरोबर दाब न पडल्याने ती पिशवी त्या दुधाच्या भांड्यात पडली. त्याने त्या पडलेल्या पिशवीकडे दुर्लक्ष करत लगेच दुसरी पिशवी घेऊन त्यात दूध टाकायला सुरुवात केली. यावेळी मात्र दूध व्यवस्थित भरल्या गेलं आणि बघता बघता त्याने चटकन गाठ बांधलीसुद्धा. मी मात्र स्तब्ध झाले आणि विचार आला की आपण आपल्याकडे जे नाही आहे त्याचा विचार करत, तक्रार करत कुढत राहायचं की त्यालाच सोबत घेऊन कौशल्य निर्माण करून आयुष्य सुखकर करायचं. असं लवकरच भेटूयात. धन्यवाद.